तर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant यूट्यूब चॅनलमध्ये. तर केला ना दोन्ही भावांनी कमबॅक. तर आज घोटावडे मैदानामध्ये बकासुर आणि पिस्टननी कमबॅक केला. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की कोण ठरलं आज आजच्या घोटावडे मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचा मानकरी, त्याचबरोबर बकासुर कितव्या क्रमांकाचा मानकरी ठरला. तर हीच अपडेट घेऊन मी व्हिडिओ घेऊन आलो, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आज दिनांक अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस आज घोटावडे ते भव्य रोकडेश्वर केसरी हे मैदान पार पडले. तर ह्या मैदानामध्ये फायनलच्या फेऱ्यात आपल्याला अटीतटीची लढत पाहायला मिळाली, जी की होती पिस्टन कॉकटेल विरुद्ध बकासुर लक्ष्या. तर ह्या लढतीमध्ये तर ह्या अटीतटीच्या लढतीमध्ये पिस्टन आणि कॉकटेलने विजय प्राप्त केला, म्हणजेच आजच्या मैदानाचे पिस्टन आणि कॉकटेल हे प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले. तसेच मित्रांनो, बकासुर आणि लक्ष्या आजच्या मैदानाचे द्वितीय क्रमांकाचे मानकरी ठरले. तर तुम्हाला आज बकासुर आणि पिस्टनचा कमबॅक कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल सेट करा.